तर भावांनो, रात्रीलाच पोहोचलतो आम्ही पोखऱ्याला. तर मस्तपैकी झोपगीप केली. त्यानंतर मग सकाळी सकाळीच केली आपली ब्लॉगला सुरुवात. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर बघू शकता, काही अशा प्रकारे आहे बा आपली रूम. तर रूमच्या बाहेर तर बघा काय आहे, तर आपल्याला सुंदर असं वातावरण दिसतंय. तर एक नंबर, कारण रूम भाडं तर तसंच असते बरं का, कारण पैसा असला तरच मजा होते. तर भावांनो, हे बघू शकता नेपाळी पैसे. तर काही अशा प्रकारे बा नेपाळी पैसे. तर तुम्हाला तर हे कचराच वाटत असेल, पण इकडे हे नोटा आहेत आणि आपल्या इकडे नेलं तर हे कचराच आहे. तर आपल्या पैशाची व्हॅल्यू किती आहे इकडे माहीत आहे का? आपले 10 रुपये तर इकडे 16 रुपये होतात. तर काही अशाच प्रकारे आपले 6 रुपयानं आपल्या पैशाची इकडे व्हॅल्यू आहे. तर 10 रुपयाचे 16 रुपये भेटतात, आणखी त्याचा अंदाज तुम्ही करून घ्यायचं कितीचे किती भेटतील. तर 100चे 160 झाले, 1000चे 1600 झाले. हाच फायदा आहे आपला, कारण आपली नोट आहे, नोट करे गोट, चिल्लर करे विचार. मग थोडा वेळ न्यूज वगैरे बघितली, पण आपलं चॅनलच नव्हतं. तर मग काय कराय, नेपाळी भाषेचं ऐकून मग मारलं बनन, झालो मस्तपैकी फ्रेश, आणखी आंघोळ घेऊन करून झालो मग रेडी. मग निघालो बा फिरायला जाण्यासाठी. तर बघू शकता, काही अशा प्रकारे बा आपले हॉटेल. बाहेर आल्यानंतर हे रेस्टॉरंटच्या समोर काय लटकेलं आपल्याला काही समजलं नाही. मी तर गुगलवरच सर्च केलं तरी काही दिसलंच नाही. तर आलो बाहेर. तर बाहेर आल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला हे दिसलं बा, welcome boat from red, आणि की आपल्याला राईड करायला भेटते इथं बोटची. तर बोटची राईड तर आपल्याला काही मिळाली नाही. मग निघालो बा पुढे. पुढे आल्यानंतर इथं आहे विशित nepal. तर याचा काही अर्थ काही मला समजला नाही, तर काय सांगू तुम्हाला. तर बघू शकता, काही अशा प्रकारे बा माझ्या पाठीमागे व्ह्यू. तर एक नंबर आहे, जसं की सेम मूवीमध्ये पाहतो ना आपण तसंच आहे. तर पैसे असले की सगळंच काही होते. तर काही अशा प्रकारे बा सुंदर असा व्ह्यू. आणि इकडे हे तर आमची वहिनी तर नेपाळी लोकांसंग फोटो काढायला लागली. मग तिथे साईडलाच होतं बा शिव मंदिर. तर मग आलो बा मंदिरात दर्शन करण्यासाठी. तर बघू शकता, फायनली हे मंदिर एवढं जोड आहे की काय सांगा. आणि खाली तुम्हाला काय दिसलं कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मस्तपैकी दर्शन वगैरे केले. तर हर हर महादेव, सबका भला करना, भलाई की सुरुवात मुझसे करना. तर इथून एक नंबर सुंदर व्ह्यू दिसत होता. तर काही अशा प्रकारे मग काढला पुन्हा एक व्हिडिओ. तर आपला माधव म्हणायचा माझी एक व्हिडिओ काढ म्हणे, मग त्याची तर एक व्हिडिओ काढली. तर बघू शकता, तर इथं साईडलाच होते हनुमान दादा, तर त्यांची तर एक व्हिडिओ काढली. त्यानंतर पाहिला व्ह्यू, तर सुंदर असा व्ह्यू बघितला मी, निवांत एन्जॉय केला. त्यानंतर निघालो मग परत हॉटेलवर जाण्यासाठी. पण हे वस्तू आपल्याला खटकत जाय, तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मग थोड्या वेळाने पोचलो आम्ही हॉटेलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.